आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून डी डी आर कार्यालय परभणी येथे आम्ही सकाळपासून ठिय्या आंदोलन बसलेलो आहोत. कारण परभणी जिल्ह्यातल्या बऱ्याच बँकांनी तसेच मध्यवर्ती बँकांनी खास करून शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावलेला आहे. त्यामध्ये पी एम किसानचे पैसे असतील, दुष्काळी अनुदान असेल, पीक विम्याची रक्कम असतील, या सगळ्या पैसे त्याच्यामध्ये जमा आहेत आणि त्याला होल्ड लावलेलं आहे. उद्या पेरणी कशी करायची हे संकट शेतकऱ्यांसमोर असताना बँकेनं मात्र होल्ड लावलेलं आहे. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की शे- बँकेला सिबिल वगैरे बघू नका, शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड लावू नका, त्यांना पेरणीला पैसे द्या. परंतु बँका यांचे सगळे नियम धाब्यावर बसून मनमानी पद्धतीनं होल्ड लावलेला आहे. आज शेतकऱ्यांना अत्यंत गरज आहे या पैशाची. हे पैसे जर भेटले नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी आम्ही या कार्यालयातून उठणार नाहीत. तेव्हाच उठू जेव्हा आमच्या खात्यातले पैसे आम्हाला मिळतील, तेव्हाच आम्ही इथून उठणार आहोत.